फडणवीस शेतकऱ्यांच्या बांधावर मुख्यमंत्री फडणवीसांकडून उजनी गावची पाहणी करण्यात आली आहे. निकष न लावता सरसकट मदत देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलंय. यावेळी Latur चे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर, त्याचबरोबर आमदार अभिमन्यू पवार उपस्थित होते.
शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचाही आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई घोषित करत असतो,
साहेब ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा.
टंचाई म्हणजेच दुष्काळ. हा, तर टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या Latur दौऱ्यापूर्वी तिथल्या शेतकऱ्यांची जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी संवाद साधलाय. पाहूयात त्यांनी काय म्हटलंय.
Latur जिल्ह्यामध्ये मागच्या 7 ते 8-10 दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी शेतकरी मात्र हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज Latur जिल्ह्याचा दौरा करतायत. मी सध्या उभा असलेला हा जो परिसर आहे तो उजनीचा परिसर आहे. हे तेरणा काठ आहे. हे तेरणा काठ मागच्या 2 ते 3 दिवसापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुडुंब भरून वाहत होतोय आणि आजही आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याबरोबरच या नदी काठावरची जी मोठी शेती आहे ते शेतीचं मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हेच जर नदी काठचं जे पाणी आहे ते अगदी गावात आल्याच्या नंतर या ठिकाणी जवळपास व्यापारी असतील, गावकरी मंडळी असतील, या सर्वांचं सगळ्यात मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्यामुळेच या सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री हे आज Latur दौऱ्यावरती येत आहेत आणि Latur दौऱ्यात आल्याच्या नंतर या ठिकाणची संपूर्ण पाहणी ते करणार आहेत आणि गावकऱ्यांशी सुद्धा संवाद साधणार आहेत आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री नेमकं काय घोषणा करतात याच्याकडे सुद्धा आता या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी आता मागणी पण केलेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणी उजनी गावचे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकी काय परिस्थिती होती मागच्या 2 ते 3 दिवसापासून? हे जे तेरणा काठ आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात भरलं होतं, कशी परिस्थिती होती?
पूर्ण गावात सगळं पाणी शिरलं होतं. पुन्हा शेतीतले जनावर सगळे पाण्यात अडकलेले होते. सोयाबीनचे पिकं सगळे उपसून वाहून गेली.
अशा प्रकारचं नुकसान मोठं झालं इथं. आणि पुन्हा जनावराला चाऱ्याचा लई दांडगा प्रश्न पडला. काय जनावर शेतात अडकलेलीच होती तशी जाता तरी नाही, असा प्रकार झालाय बघा.
बरोबर. हे जे तेरणा काठचं जे पाणी आहे ना, हे मध्ये गावात आल्याच्या नंतर सुद्धा बरेच इकडले जे दुकानं आहेत, घरं आहेत, ते पाण्याखाली होती. त्या दरम्यानच्या काळामध्ये किती मोठं संकट उभा टाकलं होतं.
सगळ्यालाच मध्ये जाताच आलं नाही, बरंच तर जिथले तिथंच राहिलं नुकसानीच. म्हणजे सगळ्याच्याच दुकानात पाणी शिरलं, सगळ्या गावात पाणी शिरलं, घरातल्या माणसाला बाहेर निघता आलं नाही. आणि पुन्हा जे काय बाहेर गेले पुन्हा हे उतरल्याच्या नंतर जे काय थोडं थोडं म्हणजे त्यांचं स्वयंपाक करायला सुद्धा मुश्किल पडली सगळी. त्याला चूल पेटवायला आलं नाही, गॅस पेटवायला आलं नाही, कुठं सगळे गाळच गाळमध्ये बसून गेलेला होता. त्यामुळे सगळ्याच दुकानदाराचं नुकसान, तसंच शेतकऱ्याचं तर जागेवरच ते जनावर ढोराचा तर कुठलाच प्रश्न म्हणजे सोडवता येईना गेला, असा प्रकार झाला बघा साहेब.
जवळपास ह्या तेरणा नदी काठावर असलेली जी शेती आहे ती जवळपास किती एकर शेती या सगळ्या पाण्याखाली असल्याचं काही या ठिकाणी सांगता येईल?
500 एकर शेती तर असेल कमीत कमी पूर्ण हेक्टर, 500 हेक्टर पूर्ण नदीकाठची जमीन सगळी पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर तेरणा नदी काठी असलेली जी शेती आहे ते संपूर्ण शेती आताही पाण्याखाली आहे. काय नेमकी परिस्थिती होती 2 दिवसापूर्वी आणि आता राज्याचे मुख्यमंत्री हे आता या सगळ्या भागाचा पाहणी दौरा करणार आहेत, तुमच्याशी संवाद साधणार आहेत, काय नेमका संवाद झाल्याच्या नंतर मागणी काय करणार आहेत?
आमची मागणी एकच आहे की शेतकऱ्याचं तर नुकसान भरून येणार नाही. एवढं नुकसान झालंय, अति पाऊस झालेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढा पाऊस कधी झालेला नव्हता आणि सतत मे पासून पाऊस चालू आहे आणि या 15 दिवसात तर एवढा पाऊस आहे की नदीचं पात्रच खाली व्हायला तयार नाही. हे चौक पूर्ण पाण्यात होता, आज सकाळी पाणी खाली झालंय. आणि मुख्यमंत्र्याकडे एवढं मागणी आहे की हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मदत जाहीर करावं, ही अपेक्षा शेतकऱ्याची.
आणि इकडे जाण्यासाठी फुलं व्हावं असं हेच म्हणायचं आमचं मागणी आहे, दुसरं काय नाही.
जीवित हा काय म्हणजे इकडून पलीकडे जाण्यासाठी
हा, आता आमचं क्षेत्र इकडं आहे, इथून 3 किलोमीटर क्षेत्र आहे, इथून जायला आम्हाला रस्ताच नाही. आता हे 2 महिने पाणी जात नाही इथलं आणि अख्ख्या पूर्ण हॉटेल लाईनचं समजा पाणी जाऊन समजा उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि हा काय तुटलाच ना, तिकडे क्षेत्र जायला जायला नाहीच, आता 6 किलोमीटर अंतर जावं लागतं आम्हाला.
म्हणजे शेतीशी तुमचा संपर्कच तुटला,
आणि परत आमचं हॉटेल लाईन वरी मोडवर, ह्या पुलामुळे वर तिकडे सध्या रस्ता बंद आहे सध्या साहेब.
जीवितहानी काय?
हा, तिकडे काय नाही झालं बा, फक्त सध्या रस्ता बंद असल्यामुळे 15 दिवस हॉटेल बंद आहे आमचं. म्हणजे हॉटेल 10-15 हॉटेल आहेत त्या लाईनला, 20 एक हॉटेल आहेत सध्या समजा हे आहेत. आता ह्या दसऱ्यामुळे आमचं 20-50 हजाराचं नुकसान आहे सध्या माझं. किराणा आणून ठेवलेलं, पुन्हा गड्यावरची पगारी समजा बसून द्यालो आम्ही.
हे सगळं होत असताना प्रशासनाच्या वतीनं काय त्या त्या काळामध्ये आता या संदर्भात काय तुमच्या पाहणी केलेली आहे त्यांनी?
काहीच केलं ना आमच्याकडे. वरी तिकडे वरी कोण आलं नाही, इथे आलेत, खाली फुलावर आलेत, तिकडे वरी कोण बघायला तयार नाही आमच्याकडे.
अधिकारी कोणी चालले? कुणाचं किती नुकसान झालंय याच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी काही सांगितलंय का आणि त्या संदर्भात काय आश्वस्त केलंय का?
आणखीन नाही काय सांगायला. माझं ह्या बाजारपेठमध्येच दुकान आहे आणि काल माझ्या दुकानामध्ये पाणी गेलं होतं आणि म्हणजे गोडाऊनमध्ये ते पूर्ण पाणीच होतं, माल पूर्ण खराब झालेला आहे तो.
आज राज्याचे मुख्यमंत्री तुमच्याकडे येत आहेत, इथे येत आहेत, काय नेमकी मागणी करणार आहेत?
काय तर नुकसान भरपाई द्यावी लागेल आता, म्हणजे व्यापाऱ्याची, शेतकऱ्याची.
काय मागणी?
ओला दुष्काळ. ओला दुष्काळ.
ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी.
हा, अशीच मागणी आहे आमची.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ज्या पद्धतीने शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि अक्षरशः आपण जर पाहिलं तर शेतीचं तर अतोनात नुकसान आहेच, परंतु हवालदिल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे एकंदरीत काय की शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि म्हणून राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येणार आहेत, ज्या ठिकाणी मी आता सध्या उभा आहे. आणि या सगळ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी मागणी केली आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा आणि तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी सुद्धा आता उजनीच्या या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. Ajay Ghodke, Jai Maharashtra news, Latur.